वार्तांकन पेट्रोल बॉम्ब हल्ल्यातील आरोपीला पेन पोलिसांनी केली अटक पोलिसांचा कौशल्यपूर्वक तपास अठ्ठेचाळीस तासाच्या आत गुन्हा उघड पेन शहरातील महाडा कॉलनी जवळ असलेल्या पेन महिला समितीचे इंग्लिश मिडियम स्कूल गुरुकुल शाळेमधील इयत्ता नववीमध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांचे शाळेतील मैदानावर दोन दिवसांपूर्वी स्काउट गाईड कॅम्पचं आयोजन करण्यात आले होते यावेळी शाळेच्या मैदानावर तात्पुरते सहा टेंट तंबू उभारण्यात आले होते कॅम्पचे सर्व कार्यक्रम पूर्ण झाल्यानंतर रात्रीच्या सुमारास सर्व विद्यार्थी व शिक्षक स्टाफ गुरुकुल शाळेच्या वर्ग खोल्यांमध्ये झोपण्यास गेले होते गुरुकुल शाळेचे वॉचमॅन यांना पहाटे चार वाजेच्या सुमारास ग्राउंडवर काहीतरी जळत असल्याचं दिसून आल्यानं ती माहिती शिक्षक स्टाफ यांना देण्यात आली शाळेतील मैदानावर असलेल्या रात्रीच्या अंधाराला फायदा घेऊन कोणी अज्ञातानं पेट्रोल भरलेल्या बाटल्या टेंटवर टाकल्यानं ता यात लागलेल्या आगीमध्ये सहा तंबूंपैकी एक तंबू पूर्णतः जळून खाक झाला होता याबाबत पेण पोलीस ठाण्यात अज्ञाता विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता या तपास पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक व गुन्हे प्रकटीकरण कक्षाचे विशाल झावरे आदी पथक करत असताना पेंट पोलीस ठाणेकडील पथकानं घटनास्थळावरील घटनास्थळाच्या मार्गावरील सुमारे पंचावन्न सीसीटीव्ही कॅमेरे तपासले परंतु आरोपी यांना गुन्हा करण्याकरता छुप्या रस्त्याचा वापर केला असल्यानं आरोपी हा हाती लागत नव्हता गुण्यातील साक्षीदारांची पडताळणी करून गोपनीय तसेच तांत्रिक माहितीच्या आधारे पथक प्रयत्न करून कौशल्यपूर्वक तपासाच्या आधारे अठ्ठेचाळीस तासाच्या आत गुन्हा उघड केला असून गुन्ह्यातील आरोपी समीर नरदास पाटील राहणार वडाव तालुका पेन याला गुन्ह्याच्या तपास करण्यावरून अटक करण्यात आली आहे पोलीस अधीक्षक सोमनाथ घरगे अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांच्या मार्गदर्शनाखाली व उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन टोंपे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या सूचनेप्रमाणे गुन्हे प्रकटीकरण कक्षाचे पोलीस उपनिरीक्षक समध बेग सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील पोलीस हवलदार सचिन वसकोटी तसेच अजिंक्य म्हात्रे संतोष जाधव प्रकाश कोकरे अमोल म्हात्रे सुशांत भोईर गोविंद तलवारे या पथकाकडून तत्परतेनं तपास करण्यात आला महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा